नमस्कार मित्रांनो, Sai marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय इंटरेस्टिंग भाग आपल्या या व्हिडिओमधून तुम्हाला बघावयास मिळणार आहे. प्लीज मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक करण्यास मात्र विसरू नका. मित्रांनो, अजून एक सांगायचं म्हटलं की बेल आयकॉन प्रेस करण्यास मात्र विसरू नका, कारण या व्हिडिओमध्ये जे काही नवनवीन अपडेट येणार असतील ते तुम्हाला नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास तुम्हाला मदत होईल. तर ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आपली ही जी काही कावेरी आहे ती चिकूला घेऊन इकडे जेव्हा या उदय दादाच्या घरी आलेली असते तेव्हा मात्र मित्रांनो ह्या उदयच्या घरातील जे लोक असतात ते कावेरीला खूप दोष देत असतात. ज्यावेळेस कावेरी ही चिकूला घेऊन घरात येते तेव्हा सर्वजण ह्या कावेरीला तू कोण आहे असं विचारू लागतात. तेव्हा आता कावेरी जेव्हा उदयचं नाव सांगते तेव्हा उदयचं नाव सांगितल्यामुळे आता सर्वजण कावेरीला विचारतात की उदय कुठे आहे नेमकं. उदयचा जो काही ॲक्सिडेंट झालेला असतो तो ॲक्सिडेंट घडून गेला असल्याची ही कावेरी जेव्हा या उदयच्या घरातील सर्वांना बातमी देत असते तेव्हा मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता ह्या कावेरीच्या बोलण्यावर कुणाचा विश्वास नसतो. जेव्हा यशला हे सर्व गोष्टी समजत असतात तेव्हा यश आता पोलीस स्टेशनमध्ये कॉल करून इकडे आपल्या भावाचा खरोखर नक्कीच ॲक्सिडेंट झाला की काय याची इन्फॉर्मेशन आता हा यश घेत असतो. जेव्हा यशच्या कानावरती उदयचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला आणि त्याची गाडी जी आहे ती दरीत कोसळली गेली गेली आहे, त्यामुळे हे जेव्हा सर्व आता या यशच्या कानावर पडतं तर यशला खूप मोठा धक्का बसतो, त्याच्या पायाखालची जमीन सरकते आणि खरोखर आपला जो काही मोठा भाऊ य-, उदय दादा होता तो आज आपल्याला सोडून गेला आहे. आणि हे सर्व आता जेव्हा चित्र ह्या उदयचं या यशच्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं तेव्हा मात्र इकडे या यशच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. दुसरीकडे आपली यशची आई जी काही सुलक्षणा असते, सुलक्षणाला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो, कारण आई बाबा जे असतात यांना सोडून उदय आज निघून गेलेला असतो. आणि ज्यावेळेस आता उदयचं ह्या काऊवर जे काही प्रेम असतं आणि ते प्रेम ह्या आईबाबांनी नाकारल्यामुळे उदयला त्या आईबाबांच्या या नकारामुळे घर सोडून जावं लागल्यामुळे आज तर उदय आपल्याला चक्कर निघून सोडून गेलाय याची खूप मोठे दुःख आता ह्या आपल्या आईबाबांना वाटत असतं. त्याचा त्रास दोघांनाही सहन होत नसतो. जेव्हा उदयच्या ॲक्सिडेंटची बातमी आता ह्या आपल्या आईंच्या कानावर पडते तेव्हा आईंना खूप त्रास होऊ लागतो, म्हणजे सुलक्षणाला. तेवढ्यामध्ये यश आपल्या आईला सावरतो. यश बोलतो की अगं आई तू असं काय करतेस, अगं आई तुला आता स्वतःला सावरावं लागणार आहे. तेव्हा आता जेव्हा सुलक्षणाला चक्कर येत असते तेव्हा यश ह्या आपल्या आईला धरून खुर्चीवरती बसवतो आणि तिची काळजी घेत असतो. तेवढ्यात आता बाबांची तब्येतसुद्धा अचानक बिघडते, म्हणजे बाबांना सुद्धा हा त्रास सहन होत नसतो की उदय आपल्याला सोडून गेलाय.
त्यावेळेस आता घरामधील जे बाकीची मंडळी असतात ते सर्व बाबांना सुद्धा काळजी घेण्यासाठी सांगतात. दुसरीकडे आपली कावेरी जी आहे ती चिकूला हातामध्ये घेऊन बिचारी तिथे जवळच उभी राहिलेली असते. आणि मित्रांनो, जी ही पौर्णिमा काकू असते ना ती आपल्या ह्या कावेरीवर खूप काही आरोप करू लागते. ती बोलते की अगं उदयची गाडी जर दरीमध्ये कोसळली मग तू का बरं कशी सुरक्षित राहिली, तुला का कुठं लागलं नाही, तुझाच काहीतरी प्लॅन होता, तूच उदयला जाणून बुजून मारलं आणि त्याचा ॲक्सिडेंट घडून आणला, असं पण ही पौर्णिमा जे नाही ते आरोप बिचारे आपल्या ह्या कावेरीवर करत असते. परंतु मित्रांनो, कावेरी खरोखर खूप चांगली मुलगी असते. तिने आता या आपल्या काऊला वचन पण दिलेलं असतं की जो काही चिकू आहे त्याची मी आई बनेल, त्याला आईचे जे काही मायाप्रेम आहे ते मी देईल. आणि खरोखर आता ह्या आपल्या कावेरीला काऊचे आणि ह्या उदयचे ॲक्सिडेंट घडले याचे जे काही क्षण असतात ते डोळ्यासमोरून जायला काही तयार नसतात. तेव्हा मात्र आता कावेरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. दुसरीकडे यश जो असतो, यश आता या कावेरीकडे बघत थोडासा विचार करू लागतो की नाही नाही, उदय दादाचं ज्या मुलीवर प्रेम होतं ती मुलगी मी बघितलेली आहे, ही ती मुलगी नाहीच आहे, असं पण यश आपल्या मनाशी बोलत असतो. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही आपली कावेरी जी काही चिकूला घेऊन हातात उभी राहिलेली असते, त्यानंतर आता काकू खूप रडत असते. काकू बोलते की आपला उदय सोडून गेला आहे आपल्याला आणि हे सर्व हिच्यामुळे घडलेलं आहे. तेव्हा यश काकूला बोलतो की अगं काकू असं काय करतेस, त्या मुलीचा बिचारीचा काय दोष आहे. तेव्हा मात्र ही काकू काही ऐकायला तयार नसते. काकू बोलते की नाही नाही, काही झालं तरी ह्या मुलीनेच आपल्या उदयला काहीतरी केलंय असा गैरसमज या काकूच्या मनात झालेला असतो. दुसरीकडे आपली ही जी काही सुलक्षणा असते तिला सर्व काही ह्या उदयच्या बरोबर घालवलेले क्षण असतात ते आठवत असतात. आणि खरोखर उदय दादा किती चांगला होता, तो जेव्हा घर सोडून गेला होता तेव्हा त्याने माझ्याकडून एक अंगठी म्हणून आठवण म्हणून नेली होती, हे सुद्धा सर्व क्षण आता ह्या आपल्या सुलक्षणाला आठवत असतात. असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती कावेरीवर खूप भडकलेली असते. ती बोलते की नाही नाही, ह्या मुलीला मी घरात अजिबात घेणार नाहीये. दुसरीकडे आता निशा जी आहे, निशा आता चिकूला घेऊन उभी असते. आपल्या कावेरीच्या हातामध्ये चिकू असतो ना तेव्हा अगदी शांत असतो बरं का मित्रांनो, परंतु जेव्हा आता ह्या निशाच्या हातामध्ये चिकू असतो ना तेव्हा खूप रडत असतो. अगदी आईची जी काही माया असते ती नेमकं काय असते हे छोट्याशा बाळाला सुद्धा समजलेलं असतं आणि ते बाळ खूप रडू लागतं. तरी पण ही जी काही मा आणि काकू आहेत ह्या दोघी पण कावेरीजवळ ते मूल द्यायला तयार नसतात. सर्व बाळाचा जो काही आवाज आहे तो कावेरी ऐकत असते आणि कावेरीला त्याचा खूप त्रास होत असतो. कावेरी बोलते की अहो प्लीज माझ्या बाळाला द्या ना, काऊने माझ्याकडून वचन घेतलेलं आहे की तू ह्या मुलाचा सांभाळ कर, तुम्ही का हा चुकीचा गैरसमज करून घेताय, असं पण ही कावेरी जी आहे ती ह्या सर्वांना सांगत असते. तेव्हा मात्र पौर्णिमा आणि मा काय ऐकायला तयार नसतात, त्या खूप भडकतात. त्या बोलतात की जमणार नाही अजिबात, अजिबात तुला ह्या घरामध्ये एंट्री नाही आहे. अगं आमचा उदयदादा गेला आणि आम्हाला काय गरज आहे तुझी, असं पण इकडे ह्या पौर्णिमा आणि मा ज्या असतात ते आपल्या बिचाऱ्या कावेरीला बोलत असतात. कावेरी आता बिचारी उभी असते. त्यानंतर आता मा ह्या कावेरीला घराबाहेर काढून पण देतात आणि दरवाजा लॉक करून पण घेतात.
तेव्हा बिचारी कावेरी आता तिथे दरवाजा उघडण्यासाठी खूप रिक्वेस्ट करू लागते. अहो प्लीज दरवाजा उघडा ना, उघडा ना असं म्हणत असते. परंतु कसलं काय दरवाजा उघडायला कुणी तयार नसतं आणि हे सर्व यशला काही आवडलेलं नसतं. यशला आपल्या आईचं वागणं हे खटकत असतं, परंतु आता आई कुणाचं ऐकायला तयार नसते. त्यामध्ये आता चिकू जो आहे, चिकू तर आणखीनच रडू लागतो. त्यानंतर आता यश आता ह्या कावेरीकडे बघतो आणि आईला बोलतो की प्लीज आई अगं घरात घे ना त्यांना. त्यावेळेस इकडे मा काही ऐकायला तयार नसतात. आता कावेरी ही दरवाजाजवळ जाऊन खूप काही आरडाओरड करत असते आणि प्लीज चिकूसाठी तरी मला आतमध्ये घ्या असं म्हणत असते. तरी पण ह्या बिचाऱ्या कावेरीचं म्हणणं कुणी ऐकायला तयार नसतं. तिकडे आता ह्या माला आता खूप वाईट वाटत असतं. मा ही दरवाजाजवळ येऊन उभी राहिलेली असते आणि खरोखर उदय दादाला जर आपण लग्न करण्यासाठी परमिशन दिली असती तर आज उदय मला सोडून निघून गेलाच नसता. हे सुद्धा सर्व क्षण आता ह्या मला आठवत असतात. असं बघायला मिळतं की जेव्हा इकडे हे बाबा जे असतात ते पण खुर्चीवर बसलेले असतात, त्यांनासुद्धा आपला मुलगा गेल्याचा त्रास होत असतो. परंतु काय करणार, आता तर ॲक्सिडेंटमध्ये उदयदादा गेलेला असतो आणि काऊसुद्धा गेलेली असते. आता फक्त ह्या उदयदादाचा जो काही मुलगा चिकू आहे तोच राहिलेला असतो. त्यामुळे आता काही जरी झालं तरी आपल्याला ह्या मुलाचा सांभाळ करावाच लागणार असं पण ह्या मला वाटत असतं. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की हा यश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की अगं आई प्लीज त्यांना आतमध्ये घे ना. त्यावर आता मा बोलते की नाही नाही, आता त्यासाठी माझी एकच अट असेल. घराच्या पाठीमागे एक खूप मोठा तलाव आहे आणि ह्या तलावामधून एक ब्रह्मकमळ जे आहे ते ह्या मुलीने माझ्यासमोर घेऊन यावं. त्यावेळेस आता इकडे यश बोलतो की अगं आई तू एवढी मोठी अट कशासाठी ठेवली, कारण त्या तलावामध्ये जे काही ब्रह्मकमळ आणायला जायचं आहे ते कमळ जर आणण्यासाठी जो व्यक्ती गेलेला असतो ना तो पुन्हा येत नाही आहे. त्यामुळे प्लीज I तू ही जी काही अट आहे ती हे कर. तेव्हा आता इकडे हा यश जेव्हा आपल्या आईला असं बोलतो ना मित्रांनो, बोलते की नाही नाही, आता देवच तिला साथ द्यायची की नाही ते बघेल आणि तिला जर देवाने साथ दिली तर ती नक्कीच ते ब्रह्मकमळ घेऊन पुन्हा आपल्या घरामध्ये येऊ शकते असं पण इकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या यशला सांगत असते. दुसरीकडे आता ही कावेरी जी आहे ते ब्रह्मकमळ आणण्यासाठी इकडे या तलावाच्या ठिकाणी आलेली असते आणि अगदी कुठलीच भीती न बाळगता, कुठलीच जीवाची पर्वा न करता कावेरी आता ते ब्रह्मकमळ घेऊन चिकूसाठी इकडे या तलावामध्ये आलेली असते आणि ते ब्रह्मकमळ इतकं काही कठीण परिस्थितीमध्ये आपल्या हातामध्ये घेऊन आता कावेरी जेव्हा त्या तलावामध्ये असते तेव्हा कावेरीला मदत करण्यासाठी आपला हा जो काही यश आहे तो तिथे पोहोचलेला असतो. आणि जेव्हा तलावामध्ये हे ब्रह्मकमळ घेण्यासाठी कावेरी तिथे पोहोचते तेव्हा यशसुद्धा पाण्यामध्ये उतरतो आणि ह्या आपल्या कावेरीला जी आहे ती मदत करतो आणि जेव्हा आता कावेरीचा तोल जाणार आणि कावेरी खाली पडणार तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो आपल्या कावेरीला हातामध्ये अलगद झेलून घेतो आणि जे काही ब्रह्मकमळाची अट आहे ती आज कावेरीने पूर्ण केलेली असते आणि आपली जी काही सुलक्षणा आहे ती आता या आपल्या कावेरीला ते ब्रह्मकमळ हातामध्ये घेऊन येताच पुन्हा या घरामध्ये एंट्री देणार असते. तर मित्रांनो, नेमका आता ही सुलक्षणा जी आहे ती आपल्या कावेरीला घरामध्ये कशा प्रकारे घेणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.